नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. आमचा हा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं नाही, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आमचा चॅनल खूप महत्त्वाचा आहे. सर्वजण आमच्या चॅनलवर येऊन इंग्रजी व्यवस्थित शिकू शकतात. त्याच्यामुळे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण आहेत, प्रियजन आहेत, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. त्याच्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आपण बघत आहोत नॉनस्टॉप 25 सरावाची वाक्ये. भाग 19 बघितलेले आहेत, आता बघणार आहोत भाग 20. चला तर मग सुरुवात करू. पहिलं वाक्य बघू. तिच्या जागी असण्याची कल्पना करा. तिच्या जागी असण्याची कल्पना करा. वाक्य येणार, Imagine yourself to be in her place. Imagine yourself to be in her place. Imagine, imagine करणे म्हणजे कल्पना करणे. Your self म्हणजे स्वतःला ठेवण्याच्या जागी, हर प्लेस म्हणजे तिच्या जागी. स्वतःची कल्पना करा म्हणजे तिच्या जागी स्वतःला ठेवण्याची कल्पना करा असं आहे ते, म्हणून दिलेलं आहे Imagine yourself to be in her place. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, तुम्ही काय विकत घेतले ते मला दाखवा. तुम्ही काय विकत घेतले ते मला दाखवा. वाक्य ना, Show me what you bought. Show me what you bought. Bought म्हणजे काय? विकत घेतले. शो मी म्हणजे दाखवा. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, मला आशा आहे की तुम्ही लवकरच बरे व्हाल. मला आशा आहे की तुम्ही लवकरच बरे व्हाल. आता मला आशा आहे की काय येणार? I hope that. I hope that नंतर तुम्ही लवकरच बरे व्हाल हे घ्यायचं. काय येणार? You will get well soon. You will get well soon. Well soon आहे ते, हां, विल नाही, you will आहे. त्याच्यानंतर गेट वेल, वेल म्हणजे बरे आणि सून म्हणजे लवकर असं आहे. अशा प्रकारे वाक्य काय आहे full? I hope that you will get well soon असं. असं तोडून तोडून करा वाक्य, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल की कशी रचना केलेली आहे आणि कुठल्या वाक्याचा काय अर्थ होतो, शब्दांचा काय अर्थ होतो, हे तुमच्या परफेक्ट लक्षात राहील. त्याच्यानंतर चौथं वाक्य, तुम्ही आधी किंवा अगोदर बोला, मी नंतर बोलेन. तुम्ही आधी किंवा अगोदर बोला, मी नंतर बोलेन. वाक्य येणार, You speak first, I will speak later किंवा आफ्टर. लेटर, आफ्टर दोन्हींचा अर्थ सेम होतो. तुम्ही काही पण त्याच्यातील वापरू शकता. You speak first, तुम्ही पहिल्यांदा बोला, त्यानंतर I will speak later, नंतर मी बोलतो, असं आहे ते. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, तू माझ्यावर जेवढे प्रेम करतोस त्यापेक्षा मी तुझ्यावर प्रेम करते. तू माझ्यावर जेवढे प्रेम करतोस त्यापेक्षा मी तुझ्यावर प्रेम करते. वाक्य येणार, I love you more than you love me. I love you more than you love me. I love you म्हणजे मी तुझ्यावर प्रेम करतो जास्त, more than you love me, तू करतोस त्यापेक्षा, असं इंग्रजीतला पूर्ण अर्थ होतो त्याचा, म्हणजे शब्दशः अर्थ घेतला तर. पण मराठीत बोलताना तर अर्थ कसा होतो ते लक्षात घ्या. I love you more than you love me असं होतं ह्याचा अर्थ इंग्रजीमध्ये. आणि मराठीमध्ये कसा, तू माझ्यावर जेवढे प्रेम करतोस त्यापेक्षा मी तुझ्यावर प्रेम करते. त्याच्यानंतर नेक्स्ट सहावं वाक्य बघू. तुम्ही एकूण किती पैसे खर्च केले? तुम्ही एकूण किती पैसे खर्च केले? भूतकाळ आहे, साधा भूतकाळ, डीड येणार. त्यामुळे पैशासाठी, पैसे वगैरे असतील त्यावेळी how much वापरलं जातं. How many केव्हा वापरलं जातं? तर काउंटेबल असतील तेव्हा, गणनीय जे आपण मोजू शकतो त्यासाठी. आणि how much वापरलं जातं अनकाउंटेबलसाठी, अगणनीय. हे तुम्हाला सांगितलेलं आहे. क्वेश्चन्स इंट्रोगेटिव्ह सेंटेन्समध्ये हा टॉपिक झालेला आहे. लक्षात नसेल तर तुम्ही तो टॉपिक काढून बघू शकता, त्यावेळी तुमच्या लक्षात येईल. आणि डीड वापरलेलं आहे कारण भूतकाळ आहे म्हणून. त्याच्यामुळे आता वाक्याकडे वळूया. कसं होणार? How much money did you spend in total? How much money did you spend in total? म्हणजे तुम्ही एकूण किती पैसे खर्च केले, आणि क्वेश्चन्स मार्क लास्टला येणार. त्याच्यानंतर नेक्स्ट सातवं वाक्य, तुम्हाला सर्वात जास्त आवडणारा रंग निवडा. तुम्हाला सर्वात जास्त आवडणारा रंग निवडा. वाक्य येणार, Choose the colour you like the best. Choose the colour you like the best. Choose म्हणजे निवडा असं आहे. त्याच्यानंतर आठवं वाक्य, मला माहीत आहे की तू श्रीमंत आहेस. मला माहीत आहे की तू श्रीमंत आहेस. वाक्य येणार, I know that you are rich. I know that you are rich. त्याच्यानंतर नववं वाक्य, तू मोकळा झाल्यावर मी पुन्हा येईल. तू मोकळा झाल्यावर मी पुन्हा येईल म्हणजे येणार आहे, म्हणजे कुठला काळ आहे तो? भविष्यकाळ आहे, म्हणून विल आलेला आहे, लक्षात घ्या. I will come again when you are free. I will come again when you are free. मी पुन्हा येईन पहिलं घेतलेलं आहे.
वेन केव्हा? तर मोकळा झाल्यावर. वेन म्हणजे मोकळा झाल्यावर असं वेन वापरलेलं आहे. You R free असं आलेलं आहे. म्हणजे I will come again when you are free. त्याच्यानंतर 10वं वाक्य, तुम्ही खोटे बोललात हे उघड आहे. तुम्ही खोटे बोललात हे उघड आहे. साधं वाक्य आहे म्हणून काय ना, It's evident that you told a lie. It's evident that you told a lie. Evidence, evidence म्हणजे उघड आहे. काही वेळा एव्हिडन्स म्हणजे पुरावा म्हणून पण येतं, माहीत आहे ना? पुरावा म्हणजे ते उघड आहे, म्हणजे आपल्याला ते माहीत आहे असं आहे ते, म्हणून त्या एव्हिडन्स आलेला आहे इथे शब्द, लक्षात घ्या. त्याच्यानंतर 11वं वाक्य, मला तुझ्याकडून इतक्या छान भेटवस्तूची अपेक्षा नव्हती. मला तुझ्याकडून इतक्या छान भेटवस्तूची अपेक्षा नव्हती. वाक्य येणार, I didn't expect such a nice present from you. I didn't expect such a nice present from you. Expect म्हणजे अपेक्षा नव्हती. डिडंट आलेलं आहे, ऑफकोर्सली भूतकाळ आहे, साधा भूतकाळ आहे म्हणून did use झालेला आहे आणि नव्हतीसाठी नॉट आलेला आहे. त्याच्यानंतर प्रेझेंट म्हणजे भेटवस्तू, हे माहीत आहेच. त्याच्यानंतर 12वं वाक्य नेक्स्ट, तुम्हाला जे पाहिजे ते सांगा, मी माझा विचार बदलणार नाही. तुम्हाला जे पाहिजे ते सांगा, मी माझा विचार बदलणार नाही. वाक्य येणार, Say what you will, I won't change my mind. Say what you will, I won't change my mind. दोन वाक्य सेपरेटली करा. तुम्हाला जे पाहिजे ते सांगा, हे घ्या. से what you will आणि त्याच्यानंतर मी माझा विचार बदलणार नाही, हे घ्या. बदलणार नाही म्हणजे भूतकाळ आहे, सॉरी भविष्यकाळ आहे, फ्युचर टेन्स आहे. त्याच्यामुळे will not, will not येतं, पण will नॉटचा शॉर्ट फॉर्म येतं, कॉन्स्ट्रॅक्टरी वर्ड येतो वोंट, वोंट होतं, WON'T आणि त्यामुळे वोंट आलेलं आहे. Will not वापरलं तरी पण बरोबर आहे, वोंट हा शॉर्ट फॉर्म आहे त्याचा, हे लक्षात घ्या. I won't change my mind. Change my mind म्हणजे विचार बदलणे. त्याच्यानंतर नेक्स्ट, तुमच्याकडे तक्रार करण्यासारखे काहीही नसावे. तुमच्याकडे तक्रार करण्यासारखे काहीही नसावे. वाक्य येणार, You should have nothing to complain about. You should have nothing to complain about म्हणजे तुमच्याकडे काहीही नसावे असं आहे ते. त्याच्यानंतर should have वापरलेला आहे, लक्षात घ्या, काहीही नसावे करण्यासाठी. त्याच्यानंतर 14वं वाक्य, तुम्ही म्हणता हे विचित्र आहे. तुम्ही म्हणता हे विचित्र आहे. वाक्य येणार, It's strange you say that. It's strange you say that. Strange म्हणजे विचित्र आहे, म्हणजे तुम्ही जे म्हणत आहात ते जरा विचित्र आहे असा आहे अर्थ त्याचा. It's strange you say that.
त्याच्यानंतर 15वं नेक्स्ट वाक्य. अशा गोष्टीवर विश्वास ठेवणे तुमचा मूर्खपणा आहे. अशा गोष्टीवर विश्वास ठेवणे तुमचा मूर्खपणा आहे. वाक्य येणार, It is foolish of you to believe such a thing. It is foolish of you to believe such a thing. Foolish, foolish म्हणजे मूर्खपणा आहे. It is foolish of you to believe such a thing. Thing म्हणजे गोष्टीवर. त्याच्यानंतर नेक्स्ट 16वं. तुम्ही प्रस्ताव नाकारत आहात यात आश्चर्य नाही. तुम्ही प्रस्ताव नाकारत आहात यात आश्चर्य नाही. वाक्य येणार, It is no wonder that you turning down the proposal. It is no wonder that you turning down the proposal. No wonder म्हणजे आश्चर्य नाही, त्याच्यासाठी नो वंडर यूज झालेलं आहे, लक्षात घ्या. It is no wonder that you turning down the proposal and full stop लास्टला. त्याच्यानंतर 17वं वाक्य. तुमचा आग्रह असेल तर ते मी करेन. तुमचा हा आग्रह असेल तर ते मी करेन. आता करेन म्हणजे भविष्यकाळ आहे तो, म्हणून इथे विल आलेलं आहे बघा. I will do it if you insist. I will do it if you insist असं आहे. इन्सिस्ट म्हणजे आग्रह, आग्रह आहे असं आलेलं आहे तो. त्याच्यानंतर 18वं वाक्य. ही समस्या सोडविणे तुमच्यासाठी सोपे आहे. ही समस्या सोडविणे तुमच्यासाठी सोपे आहे. वाक्य आहे ना, It is easy for you to solve this problem. It is easy for you to solve this problem. म्हणजे ही समस्या, समस्या म्हणजे काय आहे? प्रॉब्लेम आहे आणि सोडविण्यासाठी सॉल्व आलेलं आहे. इझी म्हणजे सोपे आहे असं आहे. आणि ओव्हरऑल वाक्य होतं It is easy for you to solve this problem. त्याच्यानंतर 19वं वाक्य. जेव्हा वेळ येईल तुम्हाला हे समजेल. जेव्हा वेळ येईल तुम्हाला हे समजेल. वाक्य ना, The time will come when you will understand this. The time will come when you will understand this. Understand म्हणजे समजेल आणि टाईम येईल म्हणजे टाईम will come असं आहे ते. येईल म्हणजे भविष्यकाळाचं वाक्य असल्यामुळे विल आहे. हे आता तुम्हाला कळतं, कारण तुम्ही अगोदरपासून जर पहिल्यापासून व्हिडिओ बघत आलेला असाल तर तुम्हाला वर्तमानकाळ, भूतकाळ, भविष्यकाळ, पूर्ण काळ किती आहेत, काय आहेत आणि कुठल्या काळात आता वाक्य चालू आहेत हे सगळं तुम्हाला A to Z कळणार. त्याच्यामुळे म्हणतोय अजून पण वेळ गेलेली नाही. तुम्ही जर केलेलं नसाल, तुम्ही जर डायरेक्टली वाक्यांवर येत असाल आणि इथं असाल आणि तुम्हाला येत नसतील वाक्य, तर प्लीज आमची अशी रिक्वेस्ट आहे की तुम्ही पहिल्यांदा पूर्ण बघा व्हिडिओज की ते कसे कसे आहेत ते, आणि त्याच्यानंतर तुम्ही बॅक करून इकडे, त्यानंतर तुम्ही स्टेप बाय स्टेप करून करून इथे या.
तरच तुम्हाला हे व्यवस्थित समजेल. डायरेक्टली वाक्य घेतल्यावर येणार नाही, कारण त्याची रचनाच आपल्याला माहिती नसेल, कुठल्या काळातलं आहे ते माहीत नसेल, ॲक्झिलरी व्हर्ब्स कुठले यूज केला जातात ते माहीत नसेल, प्रश्नार्थ वाक्याची रचना कशी असते ते माहीत नसेल, किंवा आयदर केव्हा वापरलं जातं, नायदर केव्हा वापरलं जातं, किंवा अजून बरेचसे आहेत, कितीतरी आहे इंग्रजीमध्ये शिकण्यासारखं जे आम्ही दिलेलं आहे आणि तुम्हाला समजेल असेच दिलेलं आहे. त्याच्यामुळे व्यवस्थित करा. पुन्हा पुन्हा सांगतोय, जर तुम्ही डायरेक्टली आला असाल तर तसं करू नका, शॉर्टकट घेऊ नका. हळूहळू वेळ लागला तरी चालेल, पण पहिल्यापासून येऊन ते व्यवस्थित बघा ते व्हिडिओ, तरच तुम्हाला ते लक्षात राहतील. चला तर पुन्हा आपण वाक्यांकडे वळू. आता 20वं वाक्य बघू. तुझ्याशिवाय माझे आयुष्य पूर्णपणे रिकामे होईल. तुझ्याशिवाय माझे आयुष्य पूर्णपणे रिकामे होईल. वाक्य येणार, My life would be completely empty without you. My life would be completely empty without you. Completely empty म्हणजे कम्प्लिटली म्हणजे पूर्णपणे आणि एम्प्टी म्हणजे रिकामं म्हणून आलेलं आहे. एम्प्टीसाठी काय केलेलं आहे? कलराईज केलेलं आहे, कारण कशाला लक्षात राहावा शब्द म्हणून दिलेला आहे. My life would be completely empty without you असं वाक्य झालेलं आहे. त्याच्यानंतर 21वं वाक्य, मला तुझी खूप आठवण येते. मला तुझी खूप आठवण येते. वाक्य येणार, I miss you badly. I miss you badly. लक्षात घ्या, इथे वाक्य पण कशी आहेत बघा. वाक्य पण कशी असतात, तर काही वाक्य अशी असतात जी कॅच होतात, म्हणजे आपल्यावर इम्प्रेशन, दुसऱ्यांवर ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी दुसऱ्यावर त्याचं खूप इम्प्रेशन पडतं, तशा प्रकारची वाक्यही आहेत. त्यामुळे मिस करू नका. कसं वाक्य बघा, I miss you badly. I miss you badly. Badly म्हणजे खूपच मी आठवण येत आहे, खूपच आठवण येत आहे, म्हणून बॅडली शब्द यूज केलेला आहे. लक्षात घ्या, खूपसाठी बघा, म्हणजे वाक्याची रचना बघा, म्हणजे समोरच्यावर कसं इम्पॅक्ट पडतो, म्हणजे छाप पडते त्याच्यावर, इम्प्रेशन पडतं. त्याच्यासाठी हे वाक्य व्यवस्थित करा, लक्ष देऊन करा. त्याच्यानंतर 22वं वाक्य बघूया नेक्स्ट. आम्हाला वाटते की तुम्ही एकटेच डोंगरावर चढत आहात, हे खूप धोकादायक आहे. आम्हाला वाटते की तुम्ही एकटेच डोंगरावर चढत आहात, हे खूप धोकादायक आहे. वाक्य येणार, We think it is very dangerous that you are climbing the mountain alone. We thinks it is very dangerous that you are climbing the mountain alone. Climbing म्हणजे चढणे, धोकादायक आहेसाठी डेंजरस शब्द आलेला आहे बघा. आणि अलोन, अलोन म्हणजे एकटेच चालत आहात, माउंटन म्हणजे डोंगर. अशा प्रकारे वाक्य आहे. We think म्हणजे आम्हाला वाटतं, अशा प्रकारे पूर्ण वाक्य आहे. We think it is very dangerous that you are climbing the mountain alone.
त्याच्यानंतर 23वं वाक्य, कृपया तुमचे मोजे काढा. कृपया तुमचे मोजे काढा. वाक्य ना, Take off your socks, please. Take off your socks, please. विनंती केलेली आहे, कृपया आहे म्हणून प्लीज आलेलं आहे. टेक ऑफ म्हणजे काढून टाका, your socks. त्याच्यानंतर नेक्स्ट 24वं, कृपया घरात प्रवेश करण्यापूर्वी तुमचे बूट काढून टाका किंवा ठेवा. म्हणजे घरात प्रवेश करण्यापूर्वी तुमचे बूट काढा, काढून बाजूला ठेवा असं वाक्य आहे. टाका म्हणजे टाकून देऊ नका असं, म्हणजे काढून ठेवा असं आहे अर्थ. वाक्य ना, Please remove your shoes before entering the house. Please remove your shoes before entering the house. आणि त्याच्यानंतर 25वं वाक्य, हे बूट खूप घट्ट आहेत. हे बूट खूप घट्ट आहेत. वाक्य आहे ना, These shoes are too tight. These shoes are too tight. हे बूट म्हणजे दोन बूट आहेत, जोड्या आहेत म्हणून प्लुरल्स आहेत, म्हणून इथे आर आलेला आहे, लक्षात घ्या. टू टाईट म्हणजे खूप घट्ट. अशा प्रकारे ही 25 वाक्य दिलेली आहेत. तुम्हाला समजावी म्हणून व्यवस्थित समजावून म्हणजे हळूहळू तुम्हाला सांगितलेलं आहे, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येतील. तीच व्यवस्थित लक्षात करून घ्या. कळली नसली तर पुन्हा व्हिडिओ बघा आणि पुन्हा त्याचा प्रॅक्टिस करा, कारण प्रॅक्टिस करणे खूप महत्त्वाचे आहे. आणि तुम्हाला सांगितलेलं आहे ते I miss you badly, त्याच्यासारखी जी वाक्य आहेत ती खूप इम्प्रेशन टाकणारी आहेत, इम्प्रेसिव्ह आहेत. कळलं ना? मला खूपच आठवण येते ते मगाशी आपण बघितलेलं वाक्य, त्यासारखी वाक्य बनवायला यायला पाहिजे, म्हणजे इम्प्रेशन जास्त पडतं त्याच्यातून. त्यामुळे तुम्हाला लक्षात आलं असेलच ही किती महत्त्वाची वाक्य आहे. त्याच्यामुळे इग्नोर करू नका, व्यवस्थित करा, शॉर्टकट वगैरे घेऊ नका. वेळ लागला तरी चालेल, पण व्हिडिओ बघा आणि व्यवस्थित ते करा. त्याच्यामुळे काय होतं तर तुमच्या व्यवस्थित लक्षात राहतात. जितकं वेळ तुम्ही ऐकाल वगैरे, लिहिता हे बरंच आहे, लिहून पण येतंच, पण ज्यावेळी ऐकून ऐकून आपल्याला आता साधं उदाहरण घ्यायचं झालं तर सॉंग्स, आपण फक्त सॉंग्स पाठ करत नाही, लिहून काढत नाही किंवा काही करत नाही, फक्त ऐकून आपल्या ती सगळी लक्षात राहतात. तसंच इंग्रजीचं आहे, कुठल्याही भाषेचं आहे, कुठल्याही सिरियलचं म्हणजे कुठल्याही पिक्चरचे डायलॉग्स वगैरे ते काय आपल्याला पाठ करून तर कोण घेत नाहीत, पण त्यावेळी आपण ऐकून ऐकून ते परफेक्ट करतो. तसंच इंग्रजीचं पण आहे. आपण जेवढं ऐकू, जेवढं ऐकणार आपण तेवढं आपल्या डोक्यात मेमरीजमध्ये ते फिट होणार, आपल्या व्यवस्थित लक्षात राहणार. त्याच्यामुळे सांगतो जास्तीत जास्त पुन्हा पुन्हा तुम्ही व्हिडिओ बघा, थोड्या दिवसांनी पुन्हा बघा म्हणून सांगतो आहे. का लिहून ठेवलं, वाचल्यावर लक्षात राहतच, पण ऐकल्यावर जास्त इम्पॅक्ट पडतो त्याचा, हे लक्षात घ्या. आणि तसा तशी प्रॅक्टिस करत राहा. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, ते तुम्हाला माहितीच आहे. तिथे पण बरंचसं इंग्रजीविषयी नॉलेज दिलेलं आहे, वाक्य दिलेले आहेत, खूप सारं आहे. त्याच्यामुळे तिथे पण जाऊन आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि तिथे व्हिजिट द्यायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे english speaking with Swapnil, स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि लिंक्डइन अकाउंटवर पण आम्ही ॲक्टिव्ह आहोत, ते पण एन स्वप्नील स्मिताचा भाऊ. तिथे जाऊन पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटणार आहोत अशीच नवीन वाक्य घेऊन पुढच्या व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत प्रॅक्टिस करत राहा. Best of luck. धन्यवाद.